आज दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी स्वर्गीय पुरुषोत्तमजी चौरे यांच्या वाढदिवसानिमित्त मान्य शहर पोलिसांचे पोलीस निरीक्षक ठाणेदार माननीय सतीशजी चौरेसर यांचेकडून निराधार निराशित ते बेगर बांधवांना ठिकाणी एकशे बहात्तर बेगर प्रभूजन ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे आदरणीय आमचे सतत सातत्याने मार्गदर्शन करणारे आदरणीय सतीशजी चौरेसर या ठिकाणी आलेले आहेत शहर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक आणि या ठिकाणी आदरणीय अंकुशभाऊ फेंडरसुद्धा आहेत आदरणीय रजनीताई सुद्धा आहेत आदरणीय सुनीताताई भितकर सुद्धा आहेत आदरणीय हरिशभाऊ तांबेकर हर्षाली सुद्धा जन्मदिवस आहे आणि नंदिनी आणि मा, मान माननीय प्राध्यापक घनशा नरेंद्र पवार सुद्धा या ठिकाणी वर्णन करत आहेत त्याबद्दल आदरणीय चौरेसरांनी आज जो नियोजन के जे नियोजन केलं आणि ज्या बेघर बांधवांना भोजन सेवाचा या ठिकाणी आनंद देत आहेत त्याबद्दल मान्य ठाणेदार शहर पोलीस स्टेशन सतीशजी चौरेसरांचे बेघर मनोरुग्ण निवारक केंद्र यवतमाळ शतशा आभारी आहे जय हिंद जय गाडगे बाबा आज या ठिकाणी मान्य ठाणेदार शहर पोलीस स्टेशन यवतमाळ सतीजी चौरे सर या ठिकाणी निराधार निराश्री बेघर बांधवांना वाढण करत आहेत मागच्या वेळी सरांचासुद्धा जन्मदिवस याच निवारा केंद्रावर या बेघर बांधवांना भोजन सुद्धा देऊन या ठिकाणी वाढदिवस साजरा केला होता सरांचासुद्धा जन्मदिवस या आपल्या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे साजरा करण्यात आला निराधारांना मायचा घास देऊन साजरा करण्यात आला आज बाबांचा वाढदिवस आहे आणि स्वर्गीय पुरुषोत्तमजी चौरे यांचा जन्मदिवस त्या जन्म बाबा बाबांच्या जन्मदिनानिमित्त निराधारांना मायाचा घास मिळावा यासाठी माननीय पोलीस निरीक्षक आमदार शहर पोलीस स्टेशन मान्य सतीजी चौरेसर या ठिकाणी वाढण करत आहेत निराधारांना मायाचा घास देण्याचा या ठिकाणी त्यांच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी मान्य पोलीस निरीक्षक आणि सतीजी चौरेसर या ठिकाणी वाढण करत आहेत शहर पोलीस स्टेशन टीम या ठिकाणी वाढण करत आहेत त्याबद्दल

अशा रुग्णांना मायाचा घास देण्यासाठी या ठिकाणी पोलीस निरीक्षक ठाणेदार सतींजी चवळेसर या ठिकाणी आलेले आहे आणि आज विशेष मेनू या ठिकाणी मेनू या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे पापड आणि पोळी चटणी आणि श्रीखंड साहेब यांच्याकडून मान्य पोलीस निरीक्षक ठाणेदार आदरणीय या निवारा केंद्राला सुरुवातीपासून आले तेव्हा सर जुळून आहेत आणि सतत सातत्याने मदतीचा हात सुद्धा देत असतात नंददीप फाउंडेशनच्या पाठीशी असे अधिकारी वर्ग या ठिकाणी नंददीप फाउंडेशनला मोठं करण्यासाठी मोठं काम करण्यासाठी मोठी सेवा होण्यासाठी सातत्याने प्रयत्न करीत असतात आणि आज या ठिकाणी स्वतः अमूल्य वेळ आपला या निराधारांना मायचा घास देण्यासाठी सर आलेले आहेत त्याबद्दल सरांचे शतशा आभार कारण अधिकारी निघाऱ्या केंद्राशी जेव्हा जेव्हा जुळले हो तेव्हा हो तेव्हा सर अधिकाऱ्यांनी मदती मदतीचाच हात दिला आणि मोठं डोंगर या ठिकाणी नंददी फाउंडेशनचं उभं करण्याच्या पाठीमागे पोलीस स्टेशनचा मोठा सहभाग आहे शहर पोलीस स्टेशन किंवा अवदितवाडी पोलीस स्टेशन यवतमाळ जिल्ह्यातील संपूर्ण पोलीस स्टेशन कोणत्याही पोलीस स्टेशनची मदत नदित फाउंडेशनला मोठ्या मनाने आणि मोठ्या दिलाने होत असते तसेच आमचे शहर पोलीस स्टेशनचे मुख्य पोलीस स्टेशन यवतमाळ शहर पोलीस स्टेशन आहे आणि शहर पोलीस स्टेशनचा मोठा व्यापसुद्धा आहे यवतमाळ शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीजी सर या ठिकाणी आपला अमूल्य वेळ या निराधारांना मायाचा हात देण्यासाठी देत आहेत त्याबद्दल सतीजी चाव सरांचे खरंच करावे येत कौतुक कमीच आहे कारण अशा निराधारांना ज्यांना परिवार नाही स्वीकारत ज्यांना कुटुंब स्वीकारत नाही ज्यांना रस्त्यावर टाकलं जातं अशा निराधार असलेल्या निराधार झालेल्या बेघर मनोरुग्ण ज्यांचं मानसिक संतुलन हरवलेलं आहे अशा मानसिक संतुलन हरवलेल्या बेगर बांधवांना नंददीप फाउंडेशन करीत असलेल्या सेवेला आमच्या यवतमाळ येथील अधिकाऱ्यांची महत्त्वाची साथ या ठिकाणी आहे त्यामुळेच ही सेवा अखंड सेवा चालते आहे कारण सर्व अधिकारी पोलीस निरीक्षक ठाणेदार तथा जिल्हाधिकारी कार्यालय संपूर्ण अधिकारी वर्ग या नंददीप फाउंडेशनच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात तसंच आज आदरणीय ठाणेदार साहेब सतीजी चावरेसर या ठिकाणी आलेले आहेत अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी मेघा घराला मायाचा घास देण्यासाठी या ठिकाणी जीवन वाढण करत आहेत त्याबद्दल जय हिंद जय गार्गे बाबा देवायात नाही देव नाही देवाल ना देव चोरून अशी कोणाची पुण्या देव देवायात नाही ना देव देवा नाही देव ना देवाल देव आहे चराचरि देव शोधुनिया पाहि देव सर्वाभूतानि देव देवा जात तीत नामावे तिर्थ ख्षेत्रात नादावे देव आपनात आहे शिर जुत वो निया पाहे तुझा माझा जड़ देही देव भगु मियाँ आही देव देवायात नाही जदनाथ, देव नाही देवा देवस्व जगनाथ देव सगुण विश्वासे कारण